श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपादृष्टी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा ऐकून तुम्हाला जीवन जगण्याचा अर्थ समजणार आहे. आपले हे जीवन किती मौल्यवान आहे हे समजणार आहे. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. प्रिय मित्रांनो, एकेकाळी एका जंगलात झाडाच्या फांदीवर पोपट आणि मैना यांची जोडी बसली होती. पोपट मैनाला म्हणाला, मैना, आजचा काळ खूपच बदलला आहे. मैना हसू लागली. काळ का बदलला आहे असे तुम्हाला का वाटते? तेव्हा पोपट म्हणतो, मैना राणी, काळ इतका बदलला आहे की आजच्या स्त्रिया, मुली खूप स्वार्थी झाल्या आहेत. कारण महिला आपल्या स्वार्थासाठी काहीही करायला तयार असतात. स्त्रिया स्वार्थापोटी अशा गोष्टी करतात ज्या त्यांनी कधीही करू नयेत. मैना म्हणते, मी तुझ्याशी सहमत नाही आहे. स्त्रिया स्वार्थी कशा असू शकतात? तुम्ही आमच्या स्त्री जातीबद्दल वाईट बोलत आहात. तेव्हा पोपट म्हणतो, नाही मैना, मी म्हणतो त्यावर तू विश्वास ठेव. तेव्हा मैना म्हणते, नाही स्वामी, तुम्ही जे बोलता त्यावर माझा विश्वास बसत नाही. तेव्हा पोपट म्हणतो, बरं मैना, तुमचा विश्वास बसत नाही ना, मग मी तुम्हाला एक कथा सांगतो आणि ही कथा ऐकल्यानंतर तुमचा नक्कीच विश्वास बसेल. तुमची स्त्री जात किती स्वार्थी झाली आहे आणि त्याच्या स्वार्थासाठी ती खूप चुकीची गोष्ट करायला तयार होते. मित्रांनो, मग मैना म्हणते, ठीक आहे स्वामी, आधी तुम्ही ती गोष्ट सांगा आणि सिद्ध करा की आमचा स्त्री समाज स्वार्थी आहे की नाही. मित्रांनो, मग तो पोपट आपल्या मैना राणीला गोष्ट सांगू लागतो. पोपट म्हणतो, मैना, एकदा एका शहरात तीन मित्र राहत होते. एका राजाचा मुलगा होता जो राजपुत्र होता, एक व्यापाऱ्याचा मुलगा होता आणि दुसरा सावकाराचा मुलगा होता. तीन मित्र होते. तिघांचीही खूप घट्ट अशी मैत्री होती, कारण ते तिघेही एकत्र शिकले होते आणि एकत्रच मोठेही झाले होते.
राजाच्या मुलाचा विवाह झाला होता. मित्रांनो, एक दिवसाची गोष्ट होती. तिघे मित्र राजाच्या बागेत फिरत होते. तेव्हा राजपुत्र आपल्या मित्रांना म्हणतो, भाऊ, आपण उद्या माझ्या सासूरवाडीला जाऊ माझ्या बायकोला आणण्यासाठी, कारण बरेच दिवस झाले आणि माझी बायको माहेरी गेली आहे. म्हणूनच आम्ही उद्या तिच्या घरी जाऊ आणि तुम्ही आमच्या सोबत या. मग दोघेही म्हणाले, भावा, तू तुझ्या सासूरवाडीत गेल्यावर वाड्यात आरामात झोपशील आणि पण आम्ही कुठे जाणार? तेव्हा राजकुमार म्हणतो, माझ्या भावांनो, तुम्ही काहीतरी मार्ग शोधा ना, आणि ही फक्त एका रात्रीची गोष्ट आहे. तुम्ही रात्र धर्मशाळेत घालवा आणि सकाळी मी बायकोला घेऊन येईन, मग आपण आरामात घरी निघू. मित्रांनो, राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्याचे दोन्ही मित्र, सावकाराचा मुलगा आणि व्यापाराचा मुलगा सहमत होता. पण व्यापाराचा मुलगा खूप हुशार आणि चतुर होता. मित्रांनो, दोन्ही मित्रांनी होकार दिल्यावर दुसरा दिवस आला आणि दोघेही मित्र राजकुमारासोबत तिथून निघाले आणि वाटेत 3 दिवस लागले. 3 दिवसानंतर जेव्हा राजकुमार त्याच्या सासूरवाडीजवळ पोहोचतो तेव्हा तो आपल्या दोन मित्रांना सांगतो, भावा, एखादी धर्मशाळा शोधा आणि त्या धर्मशाळेत तुम्ही एक रात्र काढा. मी माझ्या सासूरवाडीत चाललो आहे आणि सकाळी लवकरच मी परत येईन. पोपट म्हणतो, एवढं बोलणं ऐकून मैना राजपुत्र आपल्या सासूरवाडीच्या घरी निघून जातो आणि इकडे सावकाराचा मुलगा आणि व्यापाऱ्याचा मुलगा धर्मशाळेच्या शोधात निघतात. शोध घेत असताना त्यांना एक धर्मशाळा दिसते आणि जेव्हा ते धर्मशाळेजवळ पोहोचले तेव्हा त्यांना दिसले की येथे खाण्यापिण्याची उत्तम व्यवस्था होती आणि राहण्याची उत्तमही सोय होती. मित्रांनो, जेव्हा ते धर्मशाळेच्या दारात पोहोचले तेव्हा त्यांना तिथे एक वृद्ध स्त्री दिसली. ते त्या वृद्ध स्त्री बाईजवळ गेले आणि म्हणाले, आई, आम्ही या धर्मशाळेत रात्र काढायला आलो आहोत. आम्ही सकाळी निघू. आम्हाला या धर्मशाळेमध्ये जागा द्या, जेणेकरून आम्ही रात्र व्यवस्थित घालवू शकू.
दोघा मित्रांचे म्हणणे ऐकून म्हातारी स्त्री म्हणू लागली, बघ बेटा, तुम्ही कुठेही राहू शकता, कुठेही जाऊन रात्र घालवू शकता, पण या धर्मशाळेत राहू नका. मग दोन्ही मित्रांनी विचारले की का आई? मग म्हातारी म्हणते, माझ्या मुला, जर तू या धर्मशाळेत राहिलास तर तू जिवंत राहणार नाहीस. मित्रांनो, म्हातारीबाई सावकाराच्या मुलाला आणि व्यापाऱ्याच्या मुलाला असेच समजावत होती. तेवढ्यात एक अतिशय सुंदर मुलगी, एक अतिशय सुंदर तरुणी सावकाराच्या मुलाला आत दिसते. सावकाराच्या मुलाने जेव्हा त्या सुंदर स्त्रीला पाहिले तेव्हा तो मुलगा तिच्यावर मोहित झाला आणि रात्रभर तिच्याबरोबर राहण्यास तयार झाला. तो मुलगा कोणत्या ना कोणत्या प्रकारे तिच्याबरोबर रात्र घालवण्यास उत्सुक झाला होता. मित्रांनो, इथे म्हातारी समजवत राहिली, पण सावकाराच्या मुलाने ते मान्य केले नाही. सावकाराचा मुलगा मित्राला म्हणाला, तू निघून जा मित्रा, तुला कुठे दुसरीकडे जागा मिळाली तर राहा, पण मी इथेच थांबणार आहे. मित्रांनो, असे सांगून सावकाराचा मुलगा त्या सुंदर मुलीकडे गेला. मित्रांनो, पोपट मैनाला म्हणतो. दरम्यान सावकाराचा मुलगा त्या सुंदर मुलीला घेऊन धर्मशाळेच्या आत गेला, पण व्यापाराचा मुलगा बाहेरच राहिला, जो अतिशय हुशार होता. व्यापाऱ्याच्या मुलाने त्याला थांबवले, पण तो मान्य झाला नाही. आता मित्रांनो, व्यापाऱ्याचा मुलगा पुन्हा त्या म्हातारीकडे जातो आणि म्हणतो, म्हातारी आई, तू काय बोललीस ते मला समजले नाही. तू म्हणालीस की जो या धर्मशाळेत राहील तो मरेल आणि सकाळी जिवंत परत येणार नाही. याचे कारण काय आहे, कृपया मला सांगा. मित्रांनो, मग ती म्हातारी म्हणते, बेटा, तू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होतास, पण तुझा मित्र सहमत नव्हता. मला भीती वाटते की तो तुला सकाळी जिवंत सापडणार नाही. व्यापाऱ्याचा मुलगा म्हणू लागला, हेच मला तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहे. आई, काय प्रकरण आहे, मला उघडपणे सांग. म्हातारी म्हणाली, बेटा, ही सुंदर मुलगी जिला तुझ्या मित्राने पाहिलं, जिच्याबरोबर तो आत गेला आहे, ती सुंदर मुलगी एक नागिण आहे. रात्रीच्या वेळी ती स्वरूप बदलते आणि रात्री ज्याच्यासोबत राहते त्याला चावते आणि मग त्याला मारते. म्हणूनच मला भीती वाटते, कारण जो गेला तो जिवंत परत आला नाही. पोपट मैनाला म्हणतो. हे ऐकून व्यापाराचा मुलगा घाबरला आणि म्हणाला, म्हातारी आई, आम्हाला असा काही मार्ग सांगा ज्याद्वारे आम्ही आमच्या मित्राचा जीव वाचवू शकतो.
जेव्हा म्हातारी म्हणते, बेटा मी तुला तलवार देते, तू त्या नागाला मारले तरच तुझ्या मित्राचा जीव वाचेल. व्यापाराचा मुलगा हुशार होता. तो तयार झाला आणि म्हणाला, आई तलवार आण, मी जीव गमावला तरी माझ्या मित्राचा जीव नक्कीच वाचवेन. मित्रांनो, म्हातारी बाई व्यापाराच्या मुलाला तलवार देते. तो गुपचूप धर्मशाळेत शिरतो आणि जिथे त्याचा मित्र त्या नागिणीसोबत झोपला होता तिथे जाऊन तो जवळच एका कोपऱ्यात बसतो. मित्रांनो, मध्यरात्र झाली होती आणि मग ती सुंदर मुलगी जी एक नाग होती ती तिचे रूप बदलते आणि सावकाराच्या मुलाला चावणार. इतक्यातच त्याचा मित्र तलवारीने त्या नागाला मारतो आणि ती सुंदर मुलगी तिथे मरण पावते. मित्रांनो, अशा प्रकारे त्याने आपला मित्राचा जीव वाचवला आणि मृत सापाला पलंगाखाली लपवून ठेवले. मित्रांनो, मग पोपट मैनाला म्हणतो, त्या व्यापाऱ्याचा मुलगा इतकं काम करून मित्राचा जीव वाचवून धर्मशाळेतून बाहेर येतो आणि बाहेर पडल्यावर त्याला काय दिसलं की एक सुंदर स्त्री जंगलाच्या दिशेने जात आहे. त्याला आश्चर्य वाटले की ही सुंदर स्त्री इतक्या रात्री जंगलात कुठे जात असावी. त्याने तिचा पाठलाग केला. त्या व्यापाऱ्याचा मुलगा ज्याच्या हातात तलवार होती, ज्याने सापाला मारले होते, तो त्या सुंदर स्त्रीच्या मागे जातो. ती स्त्री चालत एका ऋषीच्या आश्रमात पोहोचते आणि तिथे गेल्यावर जाऊन एका साधूला भेटली. व्यापाऱ्याचा मुलगा हे सगळं दृश्य पाहून दुरून पाहत होता. जेव्हा तिची निघायची वेळ झाली तेव्हा ऋषींना ती सुंदर स्त्री हात जोडून म्हणू लागली, आज माझी तुझ्याशी शेवटची भेट आहे. साधू म्हणू लागला, ते का? तर सुंदर स्त्री उत्तर देते, आमचा नवरा आम्हाला न्यायला आला आहे आणि सध्या आमच्या घरी आहे. उद्या मी माझ्या नवऱ्यासोबत माझ्या सासरच्या घरी जाईन. आज नंतर मी तुला भेटायला येऊ शकणार नाही. तेव्हा साधू म्हणाला, तू रोज आमच्याकडे यायचीस, पण आता तू आम्हाला फसवत आहेस आणि तुझ्या पतीसोबत जात आहेस. तेव्हा सुंदर स्त्री उत्तर देते, हो, माझा नवरा माझ्या घरी आहे आणि आम्ही उद्या मी माझ्या सासरच्या घरी जाणार आहोत. आम्हाला क्षमा करा. आता आजच्या नंतर मी तुला भेटायला येणार नाही. मित्रांनो, त्या सुंदर स्त्रीचे बोलणे ऐकून साधूला राग येतो आणि संतापलेल्या साधूने तिचे नाक कापले.
नाक कापल्याने तिला खूप चोर म्हणत असतात, हे देवी माता, आम्ही चोरी करणार आहोत आणि जर आमची चोरी सहज झाली आणि आम्ही पकडलो गेलो नाही तर उद्या आम्ही राजाच्या मुलीला तुमच्याकडे आणून तिचा बळी देऊ. एवढं बोलून चोर चोरी करायला निघून जातात आणि आत बसलेल्या व्यापाराच्या मुलाला चोर काय बोलतात हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो म्हणतो, हे काय, खून होणार आहे, हे परमेश्वरा, हे काय चालले आहे. मित्रांनो, त्या व्यापाऱ्याचा मुलगा विचार करतो, काहीही झाले तरी मी राजाच्या मुलीची हत्या होऊ देणार नाही. असा विचार करून तो मंदिरातच बसून राहिला. इथे मित्रांनो काय झालं, ती स्त्री होती जिचे नाक साधूने कापले होते, ती तिच्या घरी पोहोचली. तिने तिचे रडणे थांबवले, पण वेदना तिला अजूनही त्रास देत होत्या. तिला वाटले की जर सकाळी लोकांनी आपल्याला पाहिले तर ते माझ्याबद्दल काय म्हणतील कोणास ठाऊक, शर्मेने मान खाली घालावी लागेल. ती विचार करते की मी या सर्व गोष्टीत माझ्या नवऱ्याला अडकावते आहे. माझ्या पतीने माझे नाक कापले असे ती सर्वांना सांगते. जवळपास सकाळ झाली होती आणि थोडा उजेड होताच ती ओरडू लागली आणि म्हणू लागली, बघा, माझ्या पतीने आमचे नाक कापले आहे. मित्रांनो, घरातील लोक लगेच धावत येतात आणि तिच्या पतीला ताब्यात घेतात. राजपुत्राला पकडून राजासमोर हजर करतात. राजाला संपूर्ण घटना कळते आणि राजपुत्राला तुरुंगात टाकले जाते. जेव्हा पोपट मैनाला म्हणतो, राणी मैना, आता पुढे काय झाले ते ऐक. त्याचा व्यापारी जो मित्र होता तो दिवसभर इकडे तिकडे बसून राहिला आणि रात्र झाली तेव्हा तो त्याच मंदिरात जाऊन लपून बसला, कारण त्याला माहीत होते की हे चोर राजाच्या मुलीला नक्कीच पकडून तिला परत आणतील, ते तिला नक्कीच मारतील, पण मी त्यांना तिला मारू देणार नाही. रात्र झाल्यावर तो मंदिरात गेला, तलवार घेऊन लपून बसला आणि मध्यरात्र झाल्यावर चोरांनी राजाच्या मुलीला आणून मंदिराबाहेर बसवले. ते काही वेळ बसून बोलत होते की देवी मातेने आमचे शब्द ऐकले आहे, आम्हाला चोरी करण्यासाठी किती छान संधी दिली आहे, आपण आज बरीच मालमत्ता लुटली आहे. काही वेळ ते तसेच बोलत राहिले. तेव्हा त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, हे बघ भाऊ, आता त्या मुलीला लवकर घेऊन जा आणि तिचे शरीर कापून टाका आणि देवीसमोर तिचा बळी द्या.
तर मित्रांनो, त्या चोरांपैकी एकाने राजाच्या मुलीला पकडून मंदिरात प्रवेश केला आणि चोर त्याला देवीची मूर्ती असलेल्या ठिकाणी घेऊन जातो आणि त्या मुलीचे शरीर कापणारच त्याआधी व्यापाराच्या मुलाने चोराची हत्या केली आणि चोराला मारल्यानंतर त्याचा मृतदेह बाजूला ठेवला. इकडे मित्रांनो, त्या चोरांपैकी एक म्हणतो, बघ भाऊ, आपला एक साथीदार गेला आहे, तो परतला नाही, तू जाऊन बघ तिला बळी देऊ शकला की नाही. मित्रांनो, दुसरा चोर मंदिरात शिरताच व्यापाऱ्याचा मुलगा तयार असतो आणि त्यालाही मारून टाकतो. अशा प्रकारे व्यापाऱ्याच्या मुलाने सर्व चोरांना मारले आणि राजाच्या मुलीचे रक्षण केले. जेव्हा त्याने सर्व चोरांना मारले तेव्हा ती मुलगी निर्भय बनते आणि त्यानंतर व्यापाराचा मुलगा राजाच्या मुलीला म्हणतो, चल तुला तुझ्या घरी सोडतो. मित्रांनो, राजाची मुलगी घाबरली होती. ती त्या व्यापाऱ्याच्या मुलासोबत जाते आणि इकडे राजाची मुलगी त्या व्यापाऱ्याच्या मुलाच्या प्रेमात पडते. ती म्हणते की मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. मित्रांनो, बोलत बोलत ते राजाच्या घरी पोहोचले आणि घराच्या दारात पोहोचताच व्यापाऱ्याच्या मुलाने तिला नकार दिला. तो म्हणतो, नाही, मी तुझे रक्षण केले आहे, याचा अर्थ असा नाही की मी तुझ्याशी लग्न करावे. मी असे कधीच करू शकत नाही. राजाची मुलगी चिडली आणि म्हणू लागली, तू आमच्याशी लग्न केले नाहीस तर तुला मी तुरुंगात टाकीन. व्यापाराचा मुलगा म्हणाला, तू तुझ्या इच्छेप्रमाणे कर, पण मी लग्न करणार नाही. मित्रांनो, मग राजाची मुलगी दारात ओरडते आणि म्हणते, आम्हाला वाचवा, हा माणूस आमची इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, राजाची मुलगी किंचाळताना पाहून सैनिकांनी धावत जाऊन व्यापाराच्या मुलाला पकडून राजासमोर हजर केले आणि म्हणाले, महाराज, याला तुमच्या मुलीची इज्जत लुटायची होती, तुमच्या मुलीला पकडून घेऊन जायचे होते. तुमची मुलगी ओरडू लागली म्हणून आम्ही तिला वाचवले. मित्रांनो, हे ऐकून राजाला राग आला आणि त्याने त्या व्यापाऱ्याच्या मुलाला पकडून तुरुंगात टाकले, जिथे त्याचे दोन्ही मित्रही उपस्थित होते. सावकाराच्या मुलाला धर्मशाळेत पकडले, कारण त्याने एका सुंदर मुलीची हत्या केली होती, त्यामुळे तो तुरुंगात होता. आणि राजपुत्राला राजाच्या मुलीचे नाक कापल्याबद्दल तुरुंगात टाकलेले असते.
मित्रांनो, दुसऱ्या दिवशी राजा तिघांनाही दरबारात बोलवतो. दरबार उभारला गेला आणि सावकारांचा मुलगा त्याला जवळ बोलावून विचारले की तुझे नाव काय आहे, तू कुठला आहे? तेव्हा तो मुलगा म्हणू लागला, मी सावकाराचा मुलगा आहे. राजा म्हणाला, मला सांग, तू त्या सुंदरीला का मारलेस? मित्रांनो, त्या सावकाराच्या मुलाला काहीच माहीत नव्हते जे तो राजाला सांगू शकत होता. त्या सुंदर स्त्रीला कोणी मारले हे त्याला माहीत नव्हते. राजाने पुन्हा विचारले, तू गप्प का उभा आहेस? मला सांग, तू त्या सुंदरीला का मारलेस? मित्रांनो, त्या सावकाराचा मुलगा त्यावेळेस बोलू शकला नाही, पण व्यापाराचा मुलगा म्हणू लागला, महाराज, मला मध्येच बोलावे लागेल, याची मला क्षमा असावी, परंतु त्याने सुंदरीचा वध केला नाही, सुंदरीचा वध मी केला आहे. राजाने विचारले, मला सांग, तू असे का केलेस, काय प्रकरण आहे? मग मित्रांनो, तो व्यापाराचा मुलगा बोलतो, महाराज, आम्ही एका धर्मशाळेत रात्री राहायला गेलो होतो आणि एका वृद्ध आईने आम्हाला तिथे राहण्यास मनाई केली होती. ती म्हणाली, इथे राहू नका, कारण जो राहणार तो सकाळी जिवंत राहणार नाही. पण माझ्या मित्राला ते पटले नाही आणि सुंदर स्त्रीला पाहून तो रात्र काढण्यासाठी धर्मशाळेच्या आत गेला. मला त्या म्हाताऱ्या बाईकडून समजले की ती साप आहे आणि ती सापाच्या रूपात येऊन माझ्या मित्राला चावणार आहे. तेव्हा मी माझ्या मित्राचा जीव वाचवण्यासाठी तलवार हातात घेतली आणि जाऊन एका कोपऱ्यात बसलो. जसे त्या सुंदरीने तिचं रूप बदलून नागिनीचे रूप धारण केले आणि माझ्या मित्राला चावायला तयार झाली. मी लगेच त्या नागिनीला मारलं होतं. तुमचा विश्वास बसत नसेल, आम्ही एक मेलेला साप त्या पलंगाखाली ठेवला आहे. मित्रांनो, मग राजाने सैनिक तिथे गेले पाठवले आणि त्यांना तिथे एक मृत साप दिसला आणि परत येऊन राजाला सर्व हकीकत सांगितली. ते म्हणाले, खरे आहे. तेव्हा मित्रांनो, राजा आनंदी झाला आणि म्हणाला, ठीक आहे, तुम्ही मैत्रीचे कर्तव्य पार पाडले आहे. मित्रांनो, राजा सावकाराच्या मुलाला सोडतो. त्यानंतर राजा राजपुत्राला बोलवतो आणि त्याने आपल्या पत्नीचे नाक का कापले हे सांगण्यास सांगितले. आता मित्रांनो, त्यालाही माहीत नव्हते की तिचे नाक कोणी कापले आहे. तोही शांतपणे उभा होता.
मग राजाने पुन्हा विचारले की तू तुझ्या पत्नीचे नाक का कापले आहेस, हे सांगत का नाहीस? तर मित्रांनो, व्यापाऱ्याच्या मुलाने पुन्हा हात जोडले आणि म्हणाला, महाराज मला क्षमा करा, त्यालाही माहीत नाही त्याने आपल्या पत्नीचे नाक का कापले आहे, तिचे नाक कोणी कापले आहे याची संपूर्ण कथा मी तुम्हाला सांगतो. तेव्हा व्यापाराच्या मुलाने राजाला सांगितले की ही मुलगी ऋषीवर प्रेम करते. रात्री साधूला भेटायला गेली तेव्हा ती म्हणाली की उद्यापासून मी तुला भेटायला येऊ शकत नाही, माझा नवरा मला घ्यायला आला आहे. हे ऐकून साधूंनी तिचे नाक कापले आहे आणि तिने येऊन पतीला अडकावले. तिने खूप चुकीचे केले आहे. राजा म्हणाला, तुझ्या म्हणण्यावर मी कसा विश्वास ठेवू? तेव्हा व्यापाराचा मुलगा म्हणाला, महाराज साधूचा आश्रम आहे त्या ठिकाणी सैनिक पाठवा, पहा मी साधूला मारले आहे. मित्रांनो, सैनिक जाऊन तिथून पाहून येतात आणि येऊन राजाला सांगतात की महाराज हे खरे आहे. मित्रांनो, मग तो राजा त्या राजपुत्रालाही सोडतो. मित्रांनो, पोपट मग म्हणतो की आता त्याच व्यापाऱ्याच्या मुलाची पाळी आहे ज्याने राजासमोर आपल्या मित्राचे प्राण वाचवले. राजा व्यापाऱ्याच्या मुलाला म्हणतो की तू तुझ्या मित्रांना वाचवले आहेस, पण आता मला सांग की तू आमच्या मुलीला पकडून तिला का घेऊन चालला होता? तुला तिच्यासोबत गैरवर्तन का करायचे होते? मित्रांनो, मग व्यापाऱ्याचा मुलगा म्हणतो, मला माफ करा, हिने तुमची दिशाभूल केली आहे. काही चोरांनी पकडून तुमच्या मुलीचा बळी देण्यासाठी नेले होते. मी त्याच मंदिरात होतो, माझ्या हातात तलवार होते. जसे चोर मंदिरात तुमच्या मुलीला मारायला आले, मी त्यांना मारले. ते सर्वजण मंदिरात पडून आहेत. विश्वास बसत नसेल तर शिपाई पाठवून तपासा. मित्रांनो, तेच झाले. सैनिक जातात. मंदिरात गेल्यावर त्या चोरट्यांचे मृतदेह पडलेले दिसले. तेव्हा शिपायांनी येऊन राजाला सर्व हकीकत सांगितले. महाराज, हे खरे आहे, त्याने तुमच्या मुलीचे रक्षण केले आहे. त्याने ना इज्जतीची खेळ केला आहे ना चोरीचा प्रयत्न. तो व्यापाऱ्याचा मुलगा बोलतो, होय राजासाहेब, मी तुमच्या मुलीला पकडून का घेऊन न जाईन? जेव्हा महाराज तुमच्या मुलीला चोरांपासून वाचवून घरी सोडायला येत होतो तेव्हा तुमची मुलगी आमच्यावर प्रेम करू लागली आणि लग्नाचा आग्रह धरू लागली. मी म्हणालो, मी हे कधी शक्य करू शकत नाही. तेव्हा ती म्हणाली, जर तू आमच्याशी लग्न केले नाहीस तर आम्ही आमच्या वडिलांना सांगून तुला तुरुंगात टाकू. आणि तिने तेच केले. व्यापाऱ्याच्या मुलाचे बोलणे ऐकून राजाचा चेहरा शर्मेने झुकतो आणि मग त्याने व्यापाराच्या मुलाला सोडले आणि त्याची माफी मागितली. अशा प्रकारे व्यापाराचा मुलगा त्याच्या दोन्ही मित्रांना वाचवतो आणि स्वतःसुद्धा वाचतो आणि तिघे मित्र हसत हसत आपल्या गावात परत येतात आणि ते पुन्हा तिथे आरामात राहू लागतात. मित्रांनो, आता तो पोपट म्हणतो, मैना, तुम्ही पाहिले असेल की अशा प्रकारे स्त्री आपल्या स्वार्थासाठी अत्यंत चुकीच्या गोष्टी तयार करायला तयार होते. आता त्या चुकीच्या कृत्यासाठी कुणाला किती त्रास सहन करावा लागला, कुणाच्या जीवाशी खेळावं लागलं तरी काही फरक पडत नाही. मित्रांनो, पोपटाचे हे बोलणे ऐकून मैना गप्प बसते. त्यानंतर पोपट म्हणतो, म्हणूनच मला वाटते की कुंवार मेले तरी चालेल, पण ही तीन लक्षणे असलेल्या स्त्रीशी कधीही लग्न करू नका. पहिलं म्हणजे जिला नवरा असूनही दुसऱ्याच्या नवऱ्यांमध्ये रस आहे आणि ती दुसऱ्याच्या नवऱ्याला गुपचूप भेटायला जाते. पतीशी निष्ठा बाळगण्याचे कर्तव्य ती विसरून जाते. दुसरी स्त्री ती आहे जी स्त्री वेशेप्रमाणे जगत आहे. स्वतःची वासनेची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिला स्वतःच्या नवऱ्याचा खून करावा लागला, तरीही ती प्रेम करते. सापाप्रमाणे ती आपल्या नवऱ्याला दंश करून मारते. म्हणून ज्या स्त्रियांमध्ये वेश्येसारखी लक्षणे आहेत त्यांच्यापासून दूर राहावे, त्यांच्याशी कधीच लग्न करू नये. पोपट म्हणाला, तिसरी स्त्री ती आहे जिचा जीव कोणी वाचवला आणि अशा परिस्थितीत ती मदत करणाऱ्याला खोटे ठरवते. त्यामुळे तुम्ही अशा स्त्रियांपासून नेहमी दूर राहा. अशा स्त्रिया नेहमीच तुम्हाला नुकसानच पोचवतील. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की ही कथा आपल्याला शिकवते की तुम्ही आयुष्यात लग्न केले नाही तरी चालेल, पण या तीन गुणांच्या मुलींपासून नेहमी दूर राहा. तुम्ही कधीही कोणत्याच संकटात अडकणार नाहीत, आयुष्यात कधीच दुःखी राहणार नाहीत आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही रडावे लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही कथा खरंच आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.